नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. <clears throat> आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं आंदोलन, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न, हा आरक्षणाचा प्रश्न अगदी जिव्हाळ्याचा बनलेला आहे. त्यातच मनोज जरांगे पाटील यांनी जालन्याच्या आंतरवाली सराटीपासून जो मुंबईपर्यंत मोर्चा नेला होता, मुंबईच्या आझाद मैदानामध्ये हा मोर्चा पोहोचला आणि आझाद मैदानातून या मोर्चाला मोर्चाच्या दरम्यान बघा शासनाने एक जी आर दिला आणि तो जी आर दिल्यानंतर हा मोर्चा संपला. त्यानंतर साहजिकच बघा वेगवेगळ्या अशा चर्चा सुरू झाल्या की खरंच आरक्षणाचा जी आर दिलाय का लबाडी केली. आता हा जी आर देण्यामध्ये देखील मराठ्याचेच पुढारी होते सगळे, म्हणजे जसं अजित पवार, एकनाथ शिंदे, राधाकृष्ण विखे पाटील आणि शिवेंद्रराजे भोसले या चारपैकी तीन नेत्याची प्रमुख भूमिका आहे. त्यात म्हणजे विखे पाटील, अजित पवार आणि एकनाथ शिंदे. आता हा मोर्चा तर सकाळी एकनाथ शिंदेनी घडवून आणला होता असं बोललं जातं. तर त्याच विषयाची आज चर्चा करण्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर तर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. चॅनल सबस्क्राईब केला म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ देखील पाहता येतील. म्हणजे अनेक वेगवेगळ्या विषयांवरती मी भाष्य करत असतो. तसंच संध्याकाळी आठ वाजता देखील लाईव्ह असतो, आठ वाजता देखील आपण आवर्जून बघत जावा. तर बघा, मराठा समाजाला आरक्षणाचा हा जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे आणि आता त्यातच महाराष्ट्रभर आरक्षणाच्या मोर्चाच मोर्चा निघायला लागलेले आहेत. आता मराठा समाज हा एस सी ओबीसीतून आरक्षण मागतोय, तर बंजारा समाज हा एस टीतून आरक्षण मागतोय, धनगर समाज एस टीतून आरक्षण मागतोय आणि आमच्यामधलं आरक्षण देऊ नका म्हणून ओबीसी समाज हा मराठ्यांच्या विरोधात मोर्चे काढतोय, तर आदिवासी समाज हा बंजारा समाजाच्या विरोधात आणि धनगर समाजाच्या विरोधात मोर्चा काढतोय की आम्हाला आमच्यातलं ताटातलं ह्यांना देऊ नका. आता बंजाराचा एकीकडे मोर्चा निघतोय, महाराष्ट्रभर मोर्चा निघले, जिल्हा जिल्हा मोर्चा निघले त्यांचे.
पुन्हा धनगर समाजाचे मोर्चे सुरू झालेले आहेत की आमचं आम्हाला एस टी मधून आरक्षण द्या, म्हणजे आदिवासीतनं द्या. आणि आदिवासींचं मोर्चे निघायला लागलेले आहेत की आमच्यामध्ये ह्यांना घालू नका म्हणून, म्हणजे अगदी बंजारांना पण घालू नका, धनगरांना घालू नका. त्यातच धनंजय मुंडे यांनी बंजारा समाजाला एस टीतून आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन केलेलं आहे. आता मराठा समाजाचं आंदोलन आहे की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या म्हणून, आणि ओबीसी ओबीसी वाल्यांचं आंदोलन आहे की आमच्यामध्ये ह्या मराठ्यांना टाकू नका. ओबीसी मध्ये जवळपास चारशे जाती आहेत आणि मराठा ही जात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे जवळपास चार साडेचार कोटीच्या वरती आहे. आणि हे जर सगळी जमात आमच्यामध्ये आली तर आम्हाला आरक्षणच राहणार नाही, असा म्हणून हा सगळा आता बघा वाद जोरदार असा पेटलेला आहे. त्यातच आता <clears throat> आरक्षण भेटना म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीमध्ये सुरुवातीला आंदोलन केलं, त्यानंतर दोन तीन उपोषणं झाली आणि उपोषण दरम्यान Hyderabad gazette, Satara gazette, Aundh gazette, Mumbai gazette ह्या सगळ्या ह्याच्यातल्या कुणबी मराठ्यांच्या नोंदी शोधायला लावल्या. आणि आता प्रमुख मागणी अशी आहे की हे गॅजेटच सगळ्यांना लागू करावे, उर्वरित मराठा आहे त्यांना. आता ज्या नोंदी सापडल्या म्हणजे हैदराबाद निजामाचं जे त्या काळाचं दप्तर होतं, शिवाजी महाराजांचं दप्तर होतं साताऱ्याचं, कोल्हापूरचं दप्तर होतं, हे सगळं गावगाव तालुका तालुका ज्या तालुक्याच्या ज्या जुन्या जुने दप्तर आहेत ही सगळी शोधली आणि या दप्तरांमध्ये अठ्ठावन्न लाख कुणबी मराठा नोंदी सापडल्या असं बोललं जातंय. आता ह्याच्यामध्ये छगन भुजबळ यांनी सांगितलं की बाबा खाडाखोड करून तिथं कुणबी नसताना क केला, कुणबी मराठा मराठा कुणबी, अशा खाडाखोड करून कुणबी मराठ्याच्या नोंदी केलेल्या आहेत. आता त्या ज्या नोंदी सापडल्या त्यापैकी दहा लाख लोकांना जात प्रमाणपत्र दिले गेलेले आहेत असं सांगितलं जातंय. आता हे जर सगळं खरं असेल तर म्हणजे हा आरक्षणाचा किती मोठा घोळ आहे. आता हेच आंदोलन का सुरू होतात, म्हणजे राजकारण देखील असं बोललं जातंय की मरा ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, मराठा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये नसल्या कारणाने ही आंदोलनं पेटवली जाते. म्हणजे एकंदरीत हे जे आंदोलन मुंबईपर्यंत पोचलं आझाद मैदानावरती जरांगे पाटील यांचं, या बाबतीत तर असं बोललं गेलं की <clears throat> हे सगळं आंदोलन एकनाथ शिंदे यांनी घडवून आणलेला आहे. आणि एकनाथ शिंदेच्या सांगण्यावरून सांगण्यावर हे लोक मुंबईला गेलेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी यांची जाण्याची सगळ्यांची व्यवस्था केली आणि मुंबईला वेठीस धर धरण्यापेक्षा म्हणजे आरक्षणाचं कोणाला काही देणं घेणं नाही, पण देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावरून घालवण्यासाठी हे आंदोलन झालं असा देखील आरोप करण्यात आला. त्यातच भारतीय जनता पक्षाचे जे समर्थक आहेत गोपीचंद पडळकर, नितेश राणे, निलेश राणे, पुन्हा लक्ष्मण हाके यांनी सरळ सरळ आरोप केला की हे सगळे शरद पवार आणि रोहित पवार, सुप्रिया सुळे यांनी हे उपोषणाला बसवलेले आहेत, यांनी ह्यांचा खर्च केलेला आहे येण्या जाण्याचा, असंही बोललं जातं. म्हणजे <clears throat> आरक्षणावरून महाराष्ट्रामध्ये सध्या घमासान सुरू आहे आणि तो घमासान जोरदार असा सुरू आहे. कोणाची कोणाला मेळ नाही, कोणाची कोणाला थांग पत्ता नाही, कोणाची कोणाला त्याचं काहीही देणं घेणं नाही, सोयर सुतक नाही, अशा पद्धतीची परिस्थिती ही महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि अशी परिस्थिती बहुधा पहिल्यांदाच निर्माण झालेली आहे. म्हणजे ब्राह्मण मुख्यमंत्री आला की मराठा समाजाचे आंदोलन सुरू होतात हे आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. <clears throat> आता हे आंदोलन शांत करायचं तर कसं करायचं? मनोज जरांगे पाटील हे <clears throat> Devendra फडणवीसांना आरेतुरीची भाषा, अर्वाच्य भाषा, आईवर म्हणजे कुणाकुणावरती बोलले हे आपण पाहिलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांची भाषा म्हणजे शिवीगाळीची भाषा आहे हे देखील आपण वास्तव्यात पाहिलेलं आहे. आणि <clears throat> पुन्हा असं बोललं जातं की मनोज जरांगे पाटील यांची भाषा म्हणजे आपली शिवराळ आहे, गावरान आहे असं बोललं जातं. आणि याच कारणामुळं <clears throat> हे आंदोलन आंदोलनाची चर्चा करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी जाणीवपूर्वक मराठा समाजाचे मंत्री तिथं पाठवले. जे समिती होती, मराठा उपसमिती होती, याच्यामध्ये चंद्रकांत दादा पाटील हे अध्यक्ष होते. त्यांना बदलून राधाकृष्ण विखे पाटलांना केलं आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरती अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन, म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनीच विखे पाटील यांना सांगितलं आणि तो जी आर फसवा जी आर कसा तयार केला, म्हणजे अनाजी पंतांचे हे दोन तीन गुलाम आहेत की काय असं म्हणता येईल. म्हणजे <clears throat> जर मराठा समाजाला आरक्षणच या मराठ्यांना द्यायचंय बघा, तर सत्ता असो विरोधक असो, एकशे पन्नासच्या वरती मराठा आमदार आहेत. हे सगळेच मराठा आमदार जर एकत्र झाले आणि सगळ्यांनी जर सामूहिक राजीनामे द्यायचं ठरवलं तर सरकार राहील का देवेंद्र फडणवीसांचं?
देवेंद्र फडणवीसांचंच काय, पण दुसरं कोणाचंच राहणार नाही का? तर महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशीच आमदार आहेत, एकशे पन्नास पंचावन्न छप्पन जरी एका बाजूला गेले तर मागासवर्गीयाचे उर्वरित किती बस किती राहतात इतरांचे? असं न करता हे सत्तेसाठी गुलाम आहेत सगळे. म्हणजे आम्हाला फक्त सत्ता हवी आहे, आम्हाला मराठा समाजाचं किंवा माळी समाज ओबीसी समाजाचं किंवा एस सी समाजाचं एस टी समाजाचं कुणाचंही काहीही देणं घेणं नाही. राज्यामध्ये किती भांडण तंटा लागो, जाती जातीत वाद निर्माण हो, जाती जातीत मारामाऱ्या लागो, काही जरी विषय असला तरी आम्हाला त्याचं काही सोयर सुतक नाही, काही देणं घेणं नाही. आम्हाला फक्त आमच्या राजकारणात आम्हाला सत्तेत असलं पाहिजे, आम्ही सत्तेत असलं पाहिजे, असंच धोरण काही मराठा नेत्यांचं आहे. जसं की बाबा आता अजित पवारांना पाहिलं आपण, इकडं असताना सुद्धा काही आमदार घेऊन ईडीची चौकशी लागते मग तिकडे गेले आणि तिकडे सत्तेत. एकनाथ शिंदेचं तसंच आहे. राधाकृष्ण विखे पाटलांचा तर आपल्याला इतिहास माहिती आहे, अगदी जुन्या काळापासून ते पक्ष बदलतात, जिकडे सत्ता आहे तिकडेच उडी मारतात. राणे कुटुंब तसंच आहे. म्हणजे मराठा समाजाचे जेवढे नेते महाराष्ट्रातले आहेत थोडेफार वगळता सगळेच्या सगळे नेते चार चार वेळा पाच पाच वेळा पक्षांतर केलेले नेते आहेत. म्हणजे समाजासाठी ते जात नाहीत, फक्त सत्तेसाठी आणि सत्तेच्या लालची पोटी हे लोक तिथं जात असतात. म्हणजे <clears throat> आता बघा दोन हजार चौदा पासून ज्या ज्या लोकांनी पक्षांतर केलंय त्यांची यादी काढा, कोणी कोणी पक्षांतर केलंय आणि हे किती नेते आहेत पक्षांतर करणारे. म्हणजे साहजिकच आपल्या लक्षात येईल की पक्षांतर करणाऱ्या नेत्यांमध्ये कोणत्या समाजाचे किती नेते आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सत्तेचं काही देणं घेणं नाही, म्हणजे नुसतं मराठा समाजाचेच नेते नाही तर इतर समाजाच्या देखील नेत्यांनी पक्षांतर इकडून तिकडं तिकडून तिकडं तिकडून तिकडं उड्या मारलेल्या आहेत. पण त्यात मराठा समाजाचे नेते सर्वाधिक आहेत हे त्यातून आपल्याला दिसतंय. म्हणजे बघा काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची. महाराष्ट्रामध्ये कुणालाही आरक्षण देण्यामध्ये रस नाही किंवा आरक्षणाचा जी आर काढण्यामध्ये रस नाही, फक्त वाद पेटवण्यामध्ये रस आहे. मराठा विरोधात ओबीसी, ओबीसी विरोधात इतर जाती, इतर जाती विरोधात S C, S T S C विरोधात एस टी असा वाद पेटवण्यामध्ये फक्त सरकार मग्न आहे आणि सरकारला त्याच्यामध्येच रस आहे असं एकंदरीत आपल्याला दिसून येते.
तर बघा, मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदानावरती जो जी आर दिला, हा योगेश केदार म्हणून मराठा समन्वयक यांनी कशा पद्धतीचं सांगितलं की हा फसवा जी आर आहे. मराठा समाजाचेच हे दोन तीन गद्दार मंत्री आहेत, अनाजी पंतांचे हे गुलाम मंत्री आहेत आणि ह्यांनी जाणीवपूर्वक मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक केलेली आहे, असं काहीस मराठा समन्वयकांकडून बोललं जातं, अभ्यासकांकडून बोललं जातं. या जी आरचा आपल्याला काहीच फायदा होणार नाही असंही बोललं जातं. आणि याच्यावरती सूचकच बघा, चार हायको याचिका ह्या हायकोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत. त्यातली एक फेटाळली, ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, परंतु ह्या ज्या बाकीच्या आहेत ह्या मात्र हायकोर्टामध्ये तीन याचिका सध्या, म्हणजे छगन भुजबळ यांच्या समता परिषदेकडून एक आणि इतर काही सामाजिक संस्थेकडनं तीन याचिका या या जी आरच्या विरोधात दाखल झालेल्या आहेत. म्हणजे त्या जी आरच्या आधारे अजून एक सुद्धा दाखला दिलेला नाही, तोपर्यंतच हे न्यायालयीन लढाई सुरू झालेला आपल्याला एकंदरीत दिसतंय. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.